नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. त्यामध्ये जेव्हा एखादं लहान बाळ असतं किंवा लहान मूल असतं तर त्यावेळी त्याच्या प्रत्येक कृतीकडे, त्याच्या प्रत्येक रिस्पॉन्सकडे आपलं बारकाईनं लक्ष असतंच. परंतु बऱ्याचदा काही अशा गोष्टी घडतात की ज्या गोष्टी आपल्यासाठी नॉर्मल असू शकतात किंवा आपल्याला त्या तेवढ्या सिरियस वाटत नाहीत आणि मग भविष्यामध्ये त्या गोष्टीचा परिणाम खूप जास्त होतो किंवा त्याचा त्रास मुलांना जास्त सहन करावा लागू शकतो. आणि अशाच काही गोष्टी प्रत्येक पालकांना माहीत असणं हे गरजेचं आहे. या सर्व गोष्टी ज्या मी सांगणार आहे हे अगदी नवजात बाळापासून ते मोठ्या मुलांपर्यंत सुद्धा लागू होतात. परंतु माझं हे सजेशन राहील की पहिल्या 6 महिन्यापर्यंत यापैकी एखादं जरी लक्षण तुम्हाला एखाद्या वेळी किंवा काही थोड्या काळासाठी जरी दिसत असेल तरी सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. कारण या काळामध्ये बाळाची इम्युनिटी कमी असते, इन्फेक्शनचा धोका हा खूप जास्त असतो. शिवाय बाळाला याचा त्रास होण्याचा जो काही इंटेन्सिटी आहे किंवा त्याचे चान्सेस आहेत हे सुद्धा जास्त असतात. आणि म्हणून अशा बाबतीमध्ये एकदाही याकडे कानाडोळा पालकांचा होता कामा नये. अशा कोणत्या गोष्टी आहेत? सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट, जर बाळ इनॲक्टिव्ह झाला असेल, म्हणजेच बाळ हा रिस्पॉन्ड तुम्हाला करत नसेल, म्हणावा तेवढा आधीसारखा खेळत नसेल, बाळ हा सुस्त झाला असेल, खाणं आणि पिणं दोन्हीही गोष्टी त्यांनी बंद केल्या असतील किंवा काहीही प्रयत्न करून सुद्धा बाळ काहीही खात नाही किंवा पितही नाही, तर या केसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. पहिल्या 6 महिन्यापर्यंत बाळाला आपण पाणी देऊ शकत नाही आणि अशा वेळी बाळाने प्रत्येक 2 ते 3 तासांनी प्रॉपर असं फीड घेणं हे गरजेचं आहे. आणि अशा वेळी बाळ जर दूध पित नसेल तर ते एक वॉर्निंग साईन आहे ज्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. ज्या बाळाने सॉलिड सुरू केलेलं आहे अशा बाळ जर सॉलिड घेत नसेल काही हरकत नाही, पण त्यावेळी बाळाने लिक्विड फॉर्ममध्ये जे काही आहार आहे किंवा ॲटलिस्ट पाणी तरी घेणं हे गरजेचं असतं. बाळ खाऊही खात नाही आणि पाणीही पित नाही याचा अर्थ बाळाला नक्कीच इंटरनल काही इश्यू चालू आहे, काही त्रास होतो आहे आणि जो त्रास फक्त डॉक्टर ओळखू शकतात, त्या केसमध्ये तुम्हाला पटकन डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे बाळाचा ताप किंवा बाळाचा अंग गरम लागणं किंवा थंड लागणं. या दोन्ही केसेसमध्ये बाळाला काही ना काही इन्फेक्शन झाल्याचं दिसून येतं किंवा काही चान्सेस असू शकतात. आता नॉर्मली काय होतं, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे किंवा जनरली पण जे बाळ न्यूबॉर्न आहे तर त्यांच्यामध्ये डोकं थोडंसं गरम राहतं, ते नॉर्मल आहे. परंतु जर बाळाचं पूर्ण शरीर तुम्हाला गरम लागत असेल आणि त्यावेळी टेम्परेचर हे 99 फॅरेनहाइटपेक्षा जास्त दाखवत असेल तर तो ताप मानला जातो आणि त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. आता जी बाळं थोडीशी मोठी झालेली आहेत अशा बाळांना दात येताना सुद्धा थोडासा फीवर असतो, परंतु तो फीवर माइल्ड असतो आणि म्हणूनच प्रत्येक वेळी तापामध्ये अंदाज न बांधता तुम्हाला थर्मामीटरने योग्य ते टेम्परेचर चेक करायचं आहे. सुरुवातीला तर तुम्ही पॅरासिटामॉल देऊन हे चेक करू शकता की ताप कमी येतो आहे की नाही. पण सलग 24 तास पॅरासिटामॉल देऊन सुद्धा बाळाचा जर ताप राहत नसेल, कमी येत नसेल, तर त्या केसमध्ये बाळाला नक्कीच काही ना काही इन्फेक्शन झालेलं असू शकतं आणि ज्या केसमध्ये बाळाला अँटीबायोटिकची सुद्धा गरज पडू शकते आणि म्हणूनच लवकरात लवकर डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. या उलट जर बाळाचा अंग खूप जास्त थंड पडलेलं असेल तर या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे. जनरली बाळाचे जे तळहात तळपाय आहेत हे थंड असतात, परंतु जर पूर्ण बॉडी बाळाची थंड पडली असेल तर ते मात्र एक वॉर्निंग साईन आहे, ज्या केसमध्ये तुम्हाला फक्त डॉक्टरच मदत करू शकतात. त्यानंतरची पुढची तिसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या शरीराचा किंवा स्किनचा, त्वचेचा रंग बदलणं. बऱ्याच वेळा आपण पाहतो की जे न्यूबॉर्न बेबी आहेत तर त्यांचे तळहात तळपाय हे थोडेसे निळसर दिसतात. तर हे न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये नॉर्मल आहे, म्हणजे बाळ जोपर्यंत या नवीन वातावरणाशी ऍडजस्ट करत नाही तोपर्यंत हे नॉर्मल आहे. परंतु मोठ्या बाळांच्या बाबतीमध्ये सुद्धा जर तुम्हाला बाळाचे तळहात तळपाय आणि विशेष म्हणजे बाळाच्या तोंडाच्या आतला जो भाग आहे, म्हणजे जीभ निळी दिसते आहे, ओठ निळे दिसत आहेत किंवा आतला जो काही जबडा आहे हा निळसर दिसतो आहे, तर त्या केसमध्ये मात्र बाळाला हार्ट रिलेटेड काही प्रॉब्लेम असू शकतो की जो प्रॉपरली वेळेवरती डायग्नोज होऊन त्यावरती ट्रीटमेंट करणं हे गरजेचं असतं. या व्यतिरिक्त कधी कधी बाळाची स्किन ही पिवळी सुद्धा दिसायला लागते, म्हणजे डोळे पिवळसर दिसतात, नखं पिवळसर दिसतात, स्किन पिवळसर दिसते, तर हे एक साईन आहे बाळाला कावीळ झाल्याचं. या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घ्यायची आहे. विशेषतः बाळ जर न्यूबॉर्न असेल तर त्यावेळी बाळाला फोटोथेरपीची गरज लागू शकते. फक्त उन्हामध्ये बाळाला ठेवून किंवा डायरेक्ट सनलाईट बाळाला देऊन ही कावीळ बंद होणार नाही आणि म्हणूनच तुम्हाला डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला असं जाणवत असेल की बाळाला श्वास व्यवस्थित घेता येत नाही, श्वास घेताना बाळ हा खूप जास्त आवाज करतो, बाळाची छाती खूप जास्त उडते आहे किंवा छाती भरलेली आहे किंवा बाळाला श्वास घ्यायला काही ना काही त्रास होतो आहे, व्यवस्थित बाळ श्वास घेऊ शकत नाही, तर या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. जे न्यूबॉर्न बेबी आहे तर त्यांच्यामध्ये श्वास घेताना थोडासा आवाज येणं हे नॉर्मल असतं, कारण त्यांच्या श्वासनलिका किंवा लंग्स हे अजून डेव्हलपिंग स्टेजमध्ये असतात, त्या केसमध्ये ते नॉर्मल आहे. परंतु जर बाळाला त्यामुळे त्रास होत असेल तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. मोठ्या मुलामध्ये जर असा आवाज येत असेल तर ते एक लंग इन्फेक्शन असू शकतं, बाळाच्या फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन असू शकतं की जे पुढे जाऊन न्यूमोनियावरती सुद्धा जाऊ शकतं किंवा कफ साठून सुद्धा बाळाला त्याचा त्रास झालेला असू शकतो. या दोन्ही केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं असतं. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे ती म्हणजे लहान बाळामध्ये किंवा लहान मुलामध्ये वारंवार उलटी होणं. लक्षात घ्या, जे बाळ फक्त आईचं दूध पित आहे अशा बाळाच्या बाबतीमध्ये बाळाने दूध पिल्यानंतर थोडासा दह्यासारखा भाग तोंडातून बाहेर काढणं हे नॉर्मल आहे, त्याला आपण उलटी म्हणत नाही. परंतु बाळाने दूध पिल्यानंतर फोर्सफुली जेवढं दूध पिलेलं आहे तेवढं किंवा दूध पिलेल्याच्या 25% पर्यंत पातळ दूध, दह्यासारखं न असता जसं दूध पिलेलं आहे त्या प्रमाणामध्ये दूध जर बाहेर पडत असेल आणि अतिशय फोर्सफुली नाकातून तोंडातून दूध बाहेर येत असेल, याशिवाय उलटीमध्ये जर तुम्हाला पांढरे दाणे दिसत असतील किंवा हिरवा रंग दिसत असेल, पिवळा रंग दिसत असेल किंवा उलटीमध्ये रक्त दिसत असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची पटकन मदत घेणं गरजेचं आहे. हे एक सिरियस इन्फेक्शनचं लक्षण असू शकतं की ज्यावेळी तुम्हाला डॉक्टरच मदत करू शकतात. उलटीप्रमाणे जर बाळाला जुलाब लागले असतील तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत ही लवकर घेणं हे गरजेचं आहे. जे बाळ फक्त आईचं दूध पित आहे अशा बाळाची शी ही नेहमी पातळ असते, परंतु अगदी पाण्यासारखी बाळ जर शी करत असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला खूप जास्त फेस दिसत असतील किंवा म्युकस दिसत असेल, रक्त दिसत असेल, खूप जास्त ग्रीन कलरची जर पॉटी दिसत असेल, काळ्या रंगाची पॉटी दिसत असेल तर त्या केसमध्येही डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जर मुलांना झटका आला असेल तर लक्षात घ्या, जेव्हा ताप खूप जास्त प्रमाणामध्ये येतो आणि तो डोक्यामध्ये जातो तर त्यावेळी मुलांना झटका येण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. आता मोठ्या लोकांना जसा झटका येतो तसं लहान मुलांना येईलच असं नाही. बऱ्याचदा मुलं काय करतात की डोळे पांढरे करतात, तोंडामधून फेस काढतात किंवा बाळ हा हात पाय अंग ताट करतो किंवा एकटक एका ठिकाणी बघत राहतो किंवा बाळाची जी रिस्पॉन्स करणं आहे तर ते पूर्ण बंद होऊन जातं. तर ही सगळी लक्षणं आहेत झटक्याची. तर हे तुम्हाला वेळेमध्ये ओळखायचं आहे आणि कसलाही वेळ न घालवता, कोणताही घरगुती उपाय न करता तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. कारण बाळाला जर असे झटके येत असतील तर ते एका ब्रेन इन्फेक्शनचं लक्षण आहे आणि या केसमध्ये प्रॉपर ट्रीटमेंट होणं आणि प्रॉपर वेळेमध्ये त्याचं डायग्नोसिस होणं हे खूप जास्त गरजेचं असतं. त्यानंतरची सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे जर बाळाचं वजन हे योग्य प्रमाणामध्ये योग्य प्रकारे वाढत नसेल तर लक्षात घ्या, बऱ्याच वेळा बाळाचं वजन न वाढण्यामागे एक मेन कारण असतं ते म्हणजे बाळाचं पुअर डाएट. या अगोदर चॅनलवरती सुद्धा आपण खूप सारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, रेसिपीज पोस्ट केलेले आहेत, ज्यामध्ये मी बाळाला बॅलन्स डाएट कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म करायचं आहे किंवा कशा पद्धतीने बाळाला आहार द्यायचा आहे याबद्दल टिप्स सांगितलेले आहेत. काही व्हिडिओचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते चेक करू शकता. जर तुम्हाला असं वाटत असेल की बाळाच्या वयापेक्षा बाळाचं वजन हे कमी आहे किंवा बाळाचं वजन वाढणं हे बंद झालेलं आहे किंवा अतिशय कमी प्रमाणामध्ये बाळाचं वजन वाढतं आहे तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.